चला, फायनल सामन्याचा मॅन ऑफ the match आपण देतोय आणि नो डाऊट्स अबाउट that, फायनलच्या सामन्यामध्ये बॅटिंग बॉलिंग त्याने खूप चांगली केली आहे. No other than none other than ते आहेत आरम. आरम यांना आपण देतोय मॅन ऑफ the मॅचचा अवॉर्ड. सन्माननीय मुजीबजी बुबेरे यांच्या शुभ हस्ते आरम यांना आपण देतोय मॅन ऑफ the match. Aram, आपण यायचंय. अ, समोरून बाजूला व्हा सगळे, विनंती आहे. समोरून सगळे बाजूला या आणि एकदा जोरदार टाळ्या आरम यांच्यासाठी सर्वांच्या झाल्या पाहिजेत. Final man of the match Aram Bubere. सगळ्यात सुरुवातीला इंडिव्हिज्युअल बक्षीस आपण देतोय. चला, इंडिव्हिज्युअल बक्षीस आपण अ, द्यायला सुरुवात करतोय. Best fielder of the tournament, best fielder of the tournament, या स्पर्धेमधील उत्कृष्ट क्षेत्ररक्षक आणि खेळाडूचं नाव आहे फैजान बुबेरे. Best fielder of the tournament हा अवॉर्ड जातोय फैजान बुबेरे यांना. सायकल आणा आणि चषक देखील आणा. Best fielder of the tournament हा अवॉर्ड, हा पुरस्कार आपण देतोय फैजान बुबेरे यांना. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत फैजान बुबेरे यांच्यासाठी. Best fielder of the tournament Faizan Bubere.
तदनंतर या स्पर्धेमधील best bowler of the tournament, best bowler of the tournament आणि संघ आहे सीड. गोलंदाजाने मिळवला सात wicket Gaurav. Best bowler of the tournament Gaurav, आपण यायचं विनंती आहे. सायकल आणि ट्रॉफी आहे. Best fielder of the tournament, हा best bowler of the tournament Gaurav आहेत सीड संघाचे. सायकल आणि ट्रॉफी आपण त्यांना देतोय. सायकल आणि पटकन एक. Best bowler of the tournament Gaurav, एकदा जोरदार टाळ्या. सात विकेट या स्पर्धेमध्ये मिळवल्यात. तदनंतर best batter of the tournament आणि संघ आहे श्री गणेश दहिवली आणि खेळाडू आहेत संदेश बागराव. सत्याहत्तर धावा संपूर्ण स्पर्धेमध्ये बनवल्यात आणि या स्पर्धेमधील best batter of the tournament Sandesh Bagrao. Sandesh, आपण या विनंती आहे. श्री गणेश क्रिकेट संघ दहिवली आणि त्यांना देखील एक सायकल आणि ट्रॉफी या ठिकाणी मिळणार आहे. संदेश, आपण या. अतिशय चांगलं क्रिकेट थ्रू आउट the tournament संदेश यांचं देखील पाहायला मिळालंय आणि या स्पर्धेमधील बेस्ट बॅटर आहेत संदेश बागराव. तब्बल सत्याहत्तर धावा त्यांनी बनवल्यात. एकदा जोरदार टाळ्या संदेश बागराव यांसाठी झाल्या पाहिजेत. अभिनंदन आपलं संदेश बागराव, मनापासून अभिनंदन संदेश आपलं. Best batter of the tournament Sandesh Bagrao. तदनंतर क्रमांक सहाचा मानकरी राहिलाय आणि क्रमांक सहाची फ्रेंड्स ट्रॉफी नावावरती जाते जाणता राजा सीळ. संपूर्ण संघ वरती यायचंय, विनंती आहे. गोरेगावकर सगळेच या आणि आपण ट्रॉफी द्यायची आहे. जाणता राजा सीळ संघाचे खेळाडू आपण या मंचावरती. क्रमांक सहाचा किताब जातोय जाणता राजा सीळ आणि त्यासोबत फ्रेंड्स ट्रॉफी आपण त्यांना देतोय. क्रमांक सहाचा मानकरी आहे जाणता राजा सीळ.
फैजल आपण या मंचावरती यायचंय. मुजक्कीर आपण देखील या, विनंती या. दोघांच्या हस्ते आपण देतोय क्रमांक सहाचं बक्षीस आणि क्रमांक सहाचा मानकरी या जाणता राजा सीड, त्यांना आपण क्रमांक सहाची ट्रॉफी या ठिकाणी देतोय. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे जाणता राजा सीड संघासाठी. तदनंतर क्रमांक पाचची ट्रॉफी देतोय आणि क्रमांक पाचचे मानकरी आहेत सन्माननीय रोहन दादा यांची टीम भूमी इलेव्हन कुंदे. सन्माननीय भूषण दादा यांची टीम, विनंती आहे आपण या, माफ करा भूषण दादा. भूमी इलेव्हन कुंदे क्रमांक पाचचे मानकरी आहेत. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत भूमी इलेव्हन कुंदे टीमसाठी. अप्रतिम क्रिकेट या स्पर्धेमध्ये पाहायला मिळालं थ्रू आउट the tournament. खूप सारं चांगलं क्रिकेट त्यांनी खेळलंय आणि क्रमांक पाचचे मानकरी राहिलेत भूमी इलेव्हन कुंदे. क्रमांक पाचचं बक्षीस आणि फ्रेंच ट्रॉफी देऊन आपण त्यांचा सन्मान करतोय. तदनंतर क्रमांक चारचे मानकरी आहेत ढवळेपाडा टीम, आपण देखील या. फिरोज भाई या आणि शानूभाई आपण देखील यायचे. दोघांच्या हस्ते आपण देतोय क्रमांक चारचं बक्षीस ढवळेपाडा संघाला आणि त्यासोबत ही फ्रेंच ट्रॉफी. एकदा जोरदार टाळ्या ढवळेपाडा संघासाठी सर्वांना झाल्या पाहिजेत. तदनंतर या स्पर्धेमध्ये क्रमांक तीनचा मानकरी राहिलाय श्री गणेश दहिवली संघ. विनंती आपण देखील यायचंय. सन्माननीय बाळादादा मुंडे आणि निखिलजी चव्हाण शेतकरी राजा यांचा संघ आहे श्री गणेश दहिवली आणि त्यांना जात आहे क्रमांक तीनचं बक्षीस. अप्रतिम खेळ पाहायला मिळालाय. रियान आपण या आणि किरण आपण देखील यायचंय. किरण कालेकर आपण देखील या. या दोघांच्या हस्ते आपण देतोय क्रमांक तीनचं बक्षीस आणि फ्रेंच ट्रॉफी श्री गणेश दहिवली संघाला. वेल प्लेड बॉईज आणि आपलं खूप खूप अभिनंदन श्री गणेश क्रिकेट संघ दहिवली. एकदा जोरदार टाळ्या.
आणि तदनंतर क्रमांक दोनचं बक्षीस आपण देतोय. विधी इलेव्हन भावाळे बी क्रमांक दोनचे मानकरी आहेत आणि संपूर्ण संघ आपण वरती यायचंय. नूर बुबेर आपण या, सपन बुबेर आपण देखील या, सगळे या. आणि क्रमांक दोनचं बक्षीस आपण द्यायचंय. विधी इलेव्हन भावाळे बी या स्पर्धेमधील रनर अप आहेत. एकदा जोरदार टाळ्या विधी इलेव्हन भावाळे बी संघासाठी झाल्या पाहिजे, सर्वांच्या विनंती आहे. अभिनंदन टीम विधी इलेव्हन भावाळे बी, आपण देखील खूप चांगलं क्रिकेट खेळलं आणि खरं तर शेवटची लाईन क्रॉस करता आली नाही, परंतु भावाळे बीने देखील संपूर्ण स्पर्धेमध्ये थ्रू आउट the tournament खूप पॉझिटिव्ह क्रिकेट त्यांनी खेळलंय. आणि आता आपण जातोय या स्पर्धेमध्ये खरं तर सन्माननीय बाळासेठ कांबरी यांनी जे बक्षीस पुरस्कृत केलंय, अर्थात या स्पर्धेमध्ये man of the tournament, man of the सिरीजची bike, त्या बाईककडे आपण जातोय. ज्या बाईककडे सर्वांचं लक्ष होतं ती बाईक कुठे जाते? गोरेगाव, भावाळे बी, दहिवली, ढवळेपाडा, कुंदे की सीळ. आणि तिथे मात्र मॅन ऑफ the सिरीजचा मानकरी आहे, ज्याने गोलंदाजी केली, फलंदाजी देखील केली आणि सांगितलं दोन वर्ष झालेत थांबलोय, वाट पाहिली आहे, परंतु आता टप्प्यात आल्यावरती आम्ही कार्यक्रम करतो आणि सिरीज जिंकली आहे. मोहम्मद बुबेरे मॅन ऑफ the सिरीजचा मानकरी. आणि शाबाज त्याच्या बुबेरांना मी विनंती करतोय आपण या बाईक जवळ, मोहम्मद आपण देखील यायचं, विनंती, या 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 खाली येऊ, चला आता खाली येऊ, आता खाली यायची वेळ आमची झाली, चला. मालिका वीराची बाईक आपण देतोय मोहम्मद यांना. मोहम्मद या आपण, गोरेगावची टीम या आपण बाजूने सगळे, चला. मोहम्मद भाई समोरून कॅमेऱ्याच्या समोरून बाजूला या, कॅमेऱ्या समोरून बाजूला या, चला विनंती आहे, कॅमेऱ्या समोरून बाजूला या, बाजूने या, गाडीच्या बाजूने या, मध्ये जागा ठेवा. मॅन ऑफ the सिरीजची बाईक जाते. मोहम्मद बुबेरे त्र्याऐंशी धावा आणि चार विकेट या स्पर्धेमध्ये मिळवल्यात. त्र्याऐंशी धावा, चार wicket, Mohammad Bubere man of the series.
Hello चेक. तुषार सर, या संपूर्ण टुर्नामेंटमध्ये एकमेव अर्धशतक आहे. तुषार सर, या संपूर्ण टुर्नामेंटमध्ये एकमेव अर्धशतक आहे आणि ती सुद्धा मोहम्मदच्या नावावर आहे.
या स्पर्धेमधलं एकमेव अर्धशतक कोणी लगावलं? नाव काय? अ, मोहम्मदशी थोडीशी चर्चा आपण करूयात. अ, मोहम्मद, अ, खरं तर दोन वर्ष झालं ट्रॉफी नव्हती, आता ट्रॉफी देखील आली आहे आणि बाईक देखील मिळाली आहे. काय सांगशील, काय भावना आहेत?
भावना ते म्हणजे म्हणजे जिंकलो त्याचा म्हणजे खूप चांगला वाट.
हिंदी में बात कर सकते, चलो कोई बात नहीं.
म- संघ जितला म्हणजे तो चांगला वाटला और सीरीज भी मिली सबका. गोरेगांव वालों का पूरे गांव का सपना था क्या सब गांव में बाइक है, गोरेगांव में ही बाइक नहीं है क्या, गोरेगांव में भी बाइक आना मांगती है, लेकिन आ गई वो भी, एक सपना पूरा हो गया सबका और सबने सपोर्ट किया, उसके लिए बहुत बहुत शुक्रिया. गांव में के सब जन मतलब दुआ कर रहे थे, टीम हमारी टीम भी और जो दूसरे थे सपोर्टर्स, दोस्त लोग सब, क्या तू खेल, बाइक ले सकता है तू, बोलते लेना ही है, ऐसा सब मतलब ये कर रहे थे.
आणि सातवं पर्व होतं, एक मिनिट एक मिनिट, हा तुमचा उत्साह समजू शकतो. सातवं पर्व होतं गोरेगावकरांचं आणि खरं तर आम्ही देखील भाग्यवान आहे, समालोचन करायला आम्हाला देखील मिळालं या संपूर्ण स्पर्धेमध्ये सातव्या पर्वामध्ये. आणि तुम्ही या स्पर्धेचे चॅम्पियन आहेत, त्याबद्दल देखील तुझ्याकडून ऐकायला आवडेल.
चैंपियन हुआ है उसका सब टीम. लास्ट में मैं आउट हो रहा था, लेकिन आरम ने अच्छा खेल के मैच जीत गए, हम फाइनल जीते, उसके लिए मतलब खुशी तो बहुत है, बोल नहीं सकते.
अ, आणखी मुशर्रफ यांच्याविषयी देखील ऐकायला आवडेल. थ्रू आउट the tournament संघ कितीही मोठा असू दे, खेळाडू कितीही मोठा समोर असू दे, परंतु गोलंदाजी खूप चांगली आली. समोरून थोडेसे बाजूला या प्लीज, विनंती आहे, कॅमेऱ्यामध्ये दिसू द्या ना थोडंसं. हा, मुशर्रफ विषयी देखील ऐकायला आवडेल, कारण अ, कधी सहा धावा दिल्या, कधी पाच दिल्या, जास्तीत जास्त नऊ धावा मुशर्रफने दिल्यात आणि पहिल्या ओव्हरमध्ये गोरेगावला नेहमी चांगली सुरुवात करून दिली. मुशर्रफ विषयी देखील ऐकायला आवडेल.
मुशर्रफ की बॉलिंग मतलब अच्छी है, वो रोज का इधर खेलता है ना, रोज का सब में ज़्यादा बॉल वही डालता है. हम उसको बोलते भी है, लेकिन वो उसका काम सब में अच्छा करके उसने दिखाया ना, उसके वजह से हम यहाँ तक पहुँचे. हमने फाइनल भी उसके वजह से ही मारी है और उसमें सब टीम का भी सपोर्ट था, सब अच्छा खेले. लास्ट में एक में दो चाहिए था, अजमल ने भी और मैच जीता ही, वो हिसाब से हो गया सब अच्छे से.
आता आणखीन एक महत्वाचा आणि शेवटचा प्रश्न, या गाडीवरती तुम्ही कोणाला बसवणार पहिल्यांदा?
शहबाज बुबेरे का यांचा आमचा अं, खूप प्रेम आहे ना, आम्हाला खूप सपोर्ट आहे. आता पण मला तू- बोलत होते का तुम्ही खेला म्हणजे तुझ्यासाठी खेला था, लेकिन खेल बोलते बाईक घ्यायचीच आहे आपल्याला.
बाईक वरती पहिल्यांदा कोणाला बसवणार?
शहबाज बुबेरे आणि सरफराज शेख.
शाबाज बुबेर आणि सर्वात शेख यांना बाईक वरती तो पहिल्यांदा बसवणार आहे. खूप खूप अभिनंदन या ठिकाणी मोहम्मदचं, अभिनंदन आरामचं, अभिनंदन मुशरफचं आणि अभिनंदन प्रत्येक गोरेगावकराचं, अभिनंदन बुबेरे परिवाराचं. आणि आता आपण जाऊयात फायनल बक्षिसाकडे. या स्पर्धेचा चॅम्पियन आहे उमर इलेव्हन गोरेगाव. चला ट्रॉफी मला देऊ द्या, ट्रॉफी मला देऊ द्या. ऐका ना, मला पण वाइंड अप करायचं बाबांना, दुसरीकडे टुर्नामेंटला जायचंय, थोडी घाई करा. चला आता सामने कोई खडा नाही रहेगा. चला मागे या सगळे, चला पाठीमागे या, चला चला विनंती सगळ्यांना पाठीमागे या, या पाठीमागे या, या पाठीमागे या. कॅमेरा कॅमेराच्या अँगलमध्ये सगळ्यांना उद्या. चला या पाठीमागे या सगळे. ट्रॉफी येऊ द्या, ट्रॉफी पहिली आली का? या समोरून बाजूला या, समोर कोणीच थांबू नका, समोरून बाजूला या, या या ऐमर भाई तुम्ही पण या, या या या. तुम्हाला विसरून चालणार नाही ऐमर भाई, आज पगाराचा दिवस आहे, तुम्हाला विसरून कसं चालेल? या मागे. या स्पर्धेचा चॅम्पियन आहे उमर eleven Goregaon. Hip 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 hip. चला विजयाची निशाणी, विजयाची निशाणी, चला. आणि या ठिकाणी सर्व देणगीदात्यांचा मनापासून आभार, ज्या ज्या ज्ञात अज्ञात घटकांनी या स्पर्धेला सहकार्य केलं.